Ranveer अलाहाबादियाने समय रैनासोबतच्या इंडियाज गॉट लेटंट शोमधील वादग्रस्त घटनेनंतर त्याची पहिली पोस्ट तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी केली. हा वाद फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झाला होता, जेव्हा रणवीरने शोमध्ये एका स्पर्धकाला त्याच्या पालकांच्या लैंगिक जीवनाबद्दल एक अत्यंत अश्लील आणि आक्षेपार्ह प्रश्न विचारला होता. या प्रश्नामुळे प्रेक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली आणि सोशल मीडियावर हॅशटॅग बॉयकॉट ranveer allahabadia आणि हॅशटॅग कॅन्सल समय रैना सारख्या मोहीम सुरू झाल्या. या घटनेनंतर रणवीर आणि समय रैना यांच्यावर देशभरातून जोरदार टीका झाली. अनेक राज्यांमध्ये त्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल झाल्या, तर राष्ट्रीय महिला आयोग एन सी डब्ल्यू, बाल हक्क संरक्षण आयोग N C P C R आणि इतर काही सामाजिक संस्थांनी त्यांना कायदेशीर नोटीस पाठवून समन्स बजावले. या दबावामुळे समय रैनाने शोचे सर्व एपिसोड यूट्यूबवरून तातडीने हटवले, तर रणवीरने त्याच्या सोशल मीडिया हँडलवर एक औपचारिक माफी मागितली आणि काही काळासाठी सार्वजनिक जीवनातून माघार घेतला. रणवीर अलाहाबादियाने नुकतीच केलेली पोस्ट ही त्याच्या इंडियाज गॉट लेटंट या शोमधील काँट्रोवर्सी नंतरची पहिली अधिकृत प्रतिक्रिया मानली जात आहे. या पोस्टमध्ये रणवीर काय म्हणतोय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर रणवीर अलाहाबादियाने पुन्हा एकदा माफी मागितली आणि त्याच्या कृतीबद्दल खेद व्यक्त केला. त्यांनी या पोस्टमध्ये गेल्या दोन महिन्यांपासून चाललेल्या वादानंतर आता कंटेंट क्रिएशनकडे पुन्हा वळण्याचा निर्णय घेतलाय आणि नव्याने सुरुवात करू इच्छित आहे असा संकेत दिलाय. त्याच्या या पोस्टमधून त्यांनी सांगितलं आहे की त्याने केलेली टिप्पणी अयोग्य होती आणि त्यामुळे अनेकांचे मन दुखावले गेले, ज्यासाठी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. तो या पोस्टवर कॅप्शन देत म्हणाला, Thank you to my loved ones, thank you universe, a new blessed chapter begins, rebirth. यावरून असं दिसतंय की रणवीर त्याच्या समर्थकांचे आभार मानत आहे आणि या प्रकरणानंतर नव्या सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे जाण्याचा निर्णय त्याने घेतला आहे. सोबतच रणवीरने या व्हिडिओमध्ये सर्व चाहत्यांकडून मिळालेल्या पाठिंब्यामुळे आणि सकारात्मक संदेशांमुळे आपल्या चाहत्यांकडे आभार व्यक्त केले आहेत. हे संदेश त्याला खूप आधार देत आहेत, कारण त्याच्या आयुष्यातला हा काळ खूपच कठीण होता. त्याला इंटरनेटवर हिंसक धमक्या आणि द्वेषपूर्ण संदेश मिळत होते, परंतु त्याच्या चाहत्यांच्या सकारात्मक संदेशांनी त्याला खूप दिलासा दिला. त्याने क्रिकेटर्स, ॲक्टर्स आणि बिझनेस प्रोफेशनल्सचे आभार मानले. त्याच्या आयुष्यातल्या वाईट क्षणामध्ये त्याला हे शिकायला मिळाले की फक्त यश आपल्यासोबत चालणार नाही, तर काही समस्यांना पण सामोरे जावं लागतं.
म्हणूनच त्याने सांगितले की तो त्याच्या हृदयातील भावना सर्वांसमोर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, विशेषतः त्यांच्यासाठी जे अनेक वर्षांपासून त्याच्या सोबत आहेत. त्याने असेही सांगितले की तो गेल्या दहा वर्षांपासून प्रत्येक आठवड्यात दोन ते तीन व्हिडिओ पोस्ट करत होता, ते सुद्धा एकही ब्रेक न घेता. पण त्याला इंडियाज गॉट लेटेंट या कॉन्ट्रोवर्सीमुळे ब्रेक घ्यावा लागला. या कठीण काळात तो धैर्याने जगायला शिकला. मुख्यतः त्याने त्या लोकांची माफी मागितली जे त्याला आपले कुटुंब मानतात. अनेक लोक त्याला मुलगा मानतात तर काही लोक त्याला भाऊ मानतात. त्याने आश्वासन दिले की तो आतापासूनच जबाबदारीपूर्वक कंटेंट क्रिएट करेल. दहा, वीस किंवा तीस वर्ष जितकी पण वर्षे तो कंटेंट तयार करेल तो जाणीवपूर्वकपणे कंटेंट तयार करेल. रणवीरने असेही या व्हिडिओमध्ये सांगितले की त्याच्यावर एक मोठी जबाबदारी आहे, कारण लहान मुलं देखील त्याचा शो पाहतात. म्हणूनच पुढे जाऊन तो अधिक जबाबदारीने कंटेंट क्रिएट करणार आहे. आयुष्याचा हा बॅड फेज चालू असताना त्याला या गोष्टीची देखील जाणीव झाली. त्याच्यासोबत काम करणाऱ्या तीनशे लोकांची व त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी त्याच्या खांद्यावर आहे. रणवीरने सांगितले की त्याच्या टीमने आणि कुटुंबाने त्याला खूप मदत केली आहे आणि त्याच्या वाईट काळात त्याच्या टीममधून कोणीही राजीनामा देण्याचा विचार पण केला नाही. त्याने आपल्या कामावर प्रेम दर्शवले. त्याला पॉडकास्ट करायची खूप आवड आहे आणि भारतीय संस्कृती एक्सप्लोर करण्याची देखील आवड आहे. आयुष्यातील बॅड फेजचा सामना करताना रणवीर म्हणाला की शेवटी फक्त परमेश्वरच तुम्हाला वाचवू शकतो. कमेंट्समध्ये काहींनी रणवीरला त्याच्या नवीन सुरुवातीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत, तर काही जण अजूनही त्याच्या विधानासाठी त्याला दोषी ठरवताना दिसत आहेत. एकंदरीत या पोस्टच्या माध्यमातून रणवीरने त्याची चूक मान्य करून माफी मागितली, तसेच त्याच्या चाहत्यांना आणि समर्थकांना हे दाखवून दिले की तो या वादातून बाहेर पडून नव्या ऊर्जेने काम सुरू करणार आहे.